नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 10 जुलै 2025. राज्याच्या विविध भागात अनेक दिवसापासून राज्यात जोरदार पाऊस कोसळत आहे, पण उर्वरित मराठवाड्यात पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. तर आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील काही भागात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे पश्चिम बंगाल आणि झारखंड परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून बंगालच्या उपसागरापर्यंत कमी दाबाचा पट्टा हा तयार सक्रिय असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज रात्री मध्यरात्रीला पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी, साताऱ्याचा घाटमाथा आणि वर्धा जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यात विजांसहित जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. तर उर्वरित मराठवाड्यात अंशतः ढगाळ हवामानासह तुरळक भागात विखुरलेल्या स्वरूपात कुठेतरी हलक्या पावसाच्या सरी कोसळतील अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.